तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील एकोणीसशे शहाण्णव अठ्ठ्याण्णवची संपूर्ण कॉलेज बॅच यांचा गेट टुगेदर पितांबरी फार्म, साकलोली या ठिकाणी संपन्न झाला. कॉलेज शालेय जीवनाच्या गोड आठवणी पुन्हा ताज्या करणारा एक अप्रतिम क्षण, जेव्हा सव्वीस वर्षाच्या अंतरानंतर पन्नाशीच्या काठावर पोहोचलेल्या जुन्या मित्रांचा पुनर्मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हे एक अतूट बंधन आणि गोड गोष्टींचा अनुभवायचं ठिकाण बनलं. राज्यभरातून विविध जिल्ह्यातून विद्यार्थी आले होते. मराठवाडा, विदर्भ, खानदेश, धुळे, नाशिक, जळगाव, बीड, अहमदनगर, पुणे, बार्शी, सांगोला, सोलापूर, बेळगाव, लातूर, मुंबई, कल्याण, ठाणे, सिंधुदुर्ग, देवगड, राजापूर, लांजा, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, दापोली, मंडणगड, चिपळूण आणि खेड या विविध ठिकाणाहून काही जण एक ते दोन दिवसांचा प्रवासी करून कार्यक्रमस्थळी पोहोचले. कार्यक्रमाची आयोजनात्मक तयारी अत्यंत उत्तम प्रकारे केली गेली होती. कार्यक्रमाच्या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात असलेली पितांबरी फार्मसी फार्मची रमणीयता वातावरणाला अधिक प्रसन्न बनवते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिवंगत मित्रमैत्रिणींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सव्वीस वर्षांच्या अंतराने झालेल्या भेटीमुळे जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. या अनोख्या भेटीमध्ये काय केले सव्वीस वर्षात यावर सखोल चर्चा झाली. शिक्षण, सामाजिक काम, पुढील अभ्यास, घरकुल, कुटुंब आणि जीवनातील इतर अनेक पैलू यावर सर्वांनी छान गप्पा मारल्या. शालेय जीवनातील विविध अनुभव, क्रीडा स्पर्धा, शारदोत्सव, सूक्ष्मपाठ आणि कॉलेजमधील आठवणी उजळण्यात आल्या. विशेष श्री अशोक गिरवले यांना एम पी एस सी परीक्षेत प्रथम येऊन लातूर विभागात उपायुक्त म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे श्री पोपट पाटील जळगाव बेळगाव हे केंद्रप्रमुख झाले आहेत, त्यांचा सन्मान करण्यात आला. आयोजनाचे उत्तम काम केल्याबद्दल खेडमधून श्री विजय पालकर, संतोष चव्हाण, चंद्रकांत खेडेकर, भगवती उतेकर, भिकू जानकर, गोपीनाथ पवार, दापोलीमधून संतोष येईलकर, अशरफ आंजर्लेकर, मुंबईमधून हेमंत बापट, पुणे येथून श्री दीपक जगताप यांनी सर्व सर्वांबरोबर समन्वय साधल्या साधून काम केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर धोत्रे यांनी केले. सर्वांनी एकमेकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि कालौघात हरवलेल्या मित्रत्वाच्या गोष्टी पुन्हा पुन्हा अनुभवल्या. हा कार्यक्रम खूप आनंददायक आणि संस्मरणीय ठरला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन.